खुळखुळत्या घुंगराची बैलगाडी त्या दिवशी दम टाकलेल्या पावसाचं घुंगट मागं सारीत आमच्या दारात आली तशी मी हरकून टुम्म झाले. आम्हाला आजोळी न्यायला मामा आले असं उड्या मारीत मी आईला सांगायला घरात धावणार तर गाडीतून उडी घेत खाली उतरून मामानी मला हळी दिली. म्हणताना मामा आल्याची बातमी आईला खच्चून ओरडून देत मी माघारी वळले. धावत जाऊन मामाच्या कमरेला मिठी मारली. त्यामुळं माझ्या अंगाखांद्यावरून हात फिरवीत मामानी मला कौतुकानं विचारलं, निघायचं कवा पोरी? पंचीम दोन रोजावर आली. अगे आईनं तुला दिस बुडायच्या आत घेऊन ये म्हटलं या, कसं मग ग? त्या सरशी मी चटकन बोलले, चला आत्ता मी येते. झुबला पोलकं पिशवीत भरलं की बस, जाऊया का लगेच नाही तर? पण मग माझं बोलणं आवरलं, कारण हातात शिळ्या भाकरीचा तुकडा आणि पाण्याचा तांब्या घेऊन आमची आई तेवढ्यात बाहेर आली. त्यामुळं मी मागे सरले. आईनं मामाला त्या शिळ्या भाकरीच्या तुकड्यानं ओवाळलं आणि तो मधी मोडून त्याच्या दोन्ही अंगाने फेकून दिला. त्याच्या पायावर पाणी ओतलं आणि मग त्याला पोटाशी धरून ती म्हणाली, बेस आहेत का रे बाबा सारी, बेस आहेत का रे बाबा सारी? हा, आणि किती वाट बघावी रे राजा. खळाळल्यालं न मुसांडे मारत धावत्याला नदीनं आलं कवाच शांत झालं तरी तुझा पत्त्या नाही. म्हटलं झालं तरी काय बाय तुला? म्हणून तिला वाकून नमस्कार घालीत मामा बोलला, नाही आ, चुकी माझीच आहे. मी गेलतो गावाला तर तता अडकून पडलो, नदीला महापूर आला तवा. छे, हा लई नदीला पाणी, तारचे नाव बंद पडली तर. असून दे, चहा करते, शेवाया रांधते, जेव मग आणि नंतर बसू मग बोलत. आईनं बेगीनं घरात जात मामाला बसायला चक्राचं जेण टाकलं. मग ती आत गेली म्हणताना मी मामाला विचारलं, ए मला इकलीला नेणार का आईला पण गा मामा? हा, तसा मामा हसला, म्हणाला कसा, नाही दोघीला पण, आई सगळ्यांना घेऊन या म्हटली. आ तुला झक्कात शिर्डी आणली अगं. खरं म्हणतोस? मामाच्या पाठुंगळीवर लोळत मी माझा आनंद व्यक्त केला आणि गुणगुणत सुटले. पान पुडा की शंकर चुडा की शंकर चुडा, मामा माझा की लेकूर वाळा की लेकूर वाळा, त्यानं आणली की तेलंग साडी की तेलंग साडी, नेसून गेले मी बुरजावरी की बुरजावरी, त्यातलं रेशीम काय काय परी की काय काय परी. आणि एकलीच बसले की भिंतीसंग झिम्मा खेळत.
ते बघून मामा तर हसलाच, पण त्याला चहा घेऊन येतेली आमची आई दातात पदर धरून म्हणाली, बघ कवा जाईन झालंय आईला, मामाकडे चिरडी घेणार म्हणतीय सुदी. तशी मी तिला सांगून टाकलं, अगं मामानं साडी कवाच आणली आपण, नागार पंचमी खेळायला मी जाणार ते काय ठावं नाही मी यासनी. त्या चिरडी पायी तर उशीर झाला अक्का. नाही मी गेलतो भिलवडीला, रामू शिंप्याच्या लेकानं इंदुरासनं चिरडी आणली या. अशी काय हाय म्हणतीस का बघत राहावं. माझ्या बोलण्यावर मामा असं म्हटला म्हणताना मी राजीखुशीनं चुटक्या वाजवून नाचत बाहेर आले. ढेलजेत बसले. तिथल्या आरशात बघितलं, मी कशी दिसते त्याची परीक्षा घेतली आणि कपाळावरच्या टिकलीजवळ कुंकू फरफटलं होतं ते हातानं नीट केलं आणि आजीजवळ घुंगराच्या मासोळ्या मागायचं ठरवून मी पंचीम खेळताना म्हणायच्या झिम्म्याच्या गाण्याची बडबड केली. माझ्या सुनीचं चांगुलपण ग जसं केवड्याचं पान, बाळ्या बुगड्यांनी भरले कान ग, बाई कापाला सोडवान, काप घेतील विकईत ग नाकी सुरव्याची नथ, नथी बाईला आरईली ग, काळ्या पोतीला डोरईली, डोरल्याखाली ग सरी लोळ, पडला सरीला बाई पिळ, बाजू बंदी मी लेली येळा, बाजू बंदाचं आऊ इट, सई लितीय चिरी गोट, बाई अंगठ्यानी भरली बोट, पै पैंजण वाजईती ग, बोटी जोडवी झिणकारीती. आणि माझ्यासमोर एक पण पोरगी चुटक्याचा झिम्मा घालायला नव्हती, तरी मनातल्या मनातच का होईना एखादं गाणं गुणगुणून भिंतीसमोर खेळलेच मी. ते बघून आमच्या शेजारची चिंगी पळत पळत येत मला म्हणते कशी, लई जोरात आहे ग तुझी पंचीम, अगं तू पण ये खेळूया, मी जाणार आहे ग बागनीला आजोळाकडं, म्हातारा आईनं मुराळी धाडलाय, ते बघ मामा आला या, वलनीवर झोका घेतेला शेला, हा त्याचाच की, ते बघ. चिंगीला मी झाली गोष्ट सांगितली म्हणून आपल्या तोंडावर आलेल्या झिपऱ्या मागं सारीत ती बोलली, कव्हा जाणार ग तू मग? आज. हां, आणि खेळायचं कवा ग मग आपण? आत्ता ये, धर फुगडी. हं, फुगडी नको बाय, सकाळपासून फुगड्या खेळून पाय दुखून आल्या ती. मग झिम्मा धर मग. पोरीला बोलवू का? बोलू बोलू दे इथनं साडी. हं, आणि गीत ग कोण बोलल? मी. तुला काय ग वाटलं? हं, लई जोरात आहेस मग. बरं मी बोलवते हं पोरीला, तू गीत घोकून ठेव बरं का. चिंगी आश्चर्यानं माझ्याकडं बघत निघून गेली आणि मी येत होतं ते गीत म्हटलं सुद्धा.
रुंझुन त्या पाखरा जा माझ्या माहेरा, कमानी दरवाजा त्यावरी बैस जा, घरच्या आईला तू सांगावा सांग जा. पण मग मध्येच जीभ चावले. मामा मुराळी होऊन आला होता तरी त्याला झाडून द्यायला कसं सांगायचं, चुकलंच. म्हणताना श्रावण हंकारी हंकारी कराग पंचम साजरी, श्रावण हंकारी हंकारी, या बाई पंचमीची साडी अनिल मामा जरी काडी, श्रावण हंकारी हंकारी. हे गाणं मी गुणगुणले तर ते पण मला जरासं फिकच वाटलं, कारण मामांनी चिरडी आणली होती कधीच. मग या गीताचं कारण काय निघावं म्हणून मी आमची आई आमच्या गावाला गेलेल्या आजीजवळ न बाबांच्या जवळ कसं गीत गाईल ते आठवलं. या बाई पंचम सणा आला, बंधू आल्या ती आला, तपकीर वडत्या तीनू जाऊ कायजी म्हायारी, नागार पंचम खेळायला जाते मी म्हायारी, मला काय ग पुसती पुसचा तुझ्या सासऱ्याला, चिलीम वडत्या मामांजीनू जाऊ कायजी म्हायारी, नागार पंचमी खेळायला जाते मी म्हायारी. आणि मग ह्या सगळ्या यादीत आईनं मला शिकवलेलं असं वाटलं. पण मी एवढीशी तर मला कोण विचारणार ही कल्पना आली. म्हणताना मी तो नाच सोडून दिला. तेवढ्यात चिंगी पोरीनं घेऊन आली आणि आम्ही चार फुगड्या खेळून झिम्मा खेळत गीत गायलो. यंगी यमुनेचा थाट, शिरी पाणीयाचा माठ, राधे तुला रंग पाणी, किष्णा तरी झाला दंग, पै पैंजण तोड वाळ, बिरुद्याच्या घंगरा घोळ, राधे तुझा रंग पाणी, किष्णा तरी झाला दंग, गळ्या पुतळ्याची माळ, ठुशी वर्ण देती ढाळ, राधे तुझा रंग पाणी, किष्णा तरी झाला दंग, नाकी सरजाची नथ, चमकी वरी मारी झाक, राधे तुझा रंग पाणी, किष्णा तरी झाला दंग. त्यावेळी मला आमच्या मामांच्या आळीतील पोरी आठवल्या. गेल्या साली त्यांच्या संग खेळलेली वर्षाची पंचम आठवली आणि त्यांच्या संग लाह्यांनी भरलेल्या रेशमी झोळ्या घेऊन मी गौरीच्या सणाप्रमाणे न्हवणाला गेले होते ते पण ध्यानात आलं. त्या कारणानं त्या पोरी झिम्मा खेळून दमल्या होत्या, तर त्यांना मी पंचमीचं गीत सांगितलं. चलग सये वारुळाला, नागोबाला पूजायाला, हळद कुंकू वहायाला, ताज्या लाह्या वेचायाला, जमुनिया साऱ्या जणी जाऊबाई न्हवणा, जिथं पाय ठेवू बाई तिथं उठल दवना, चलग सये वारुळाला, नागोबाला पूजायाला, याग या गडईनी, याग या मैतरणी, तेल्या तांबोळ्याच्या बाई, वाण्या बामणाच्या बाई, जमुनिया साऱ्या जणी जाऊबाई न्हवणा. आणि मग पंढरीच्या दामुजी सोनारानं घडवलेला बांगडीचा जोड आपण ल्यावा म्हटलं तरी घरच्या जावा ननंदाचा जाच नको म्हणून या गीतात सांगितलेली भावना बोलायची तशीच राहिली. कारण पोरीनी लगोलग फेर धरायची गोष्ट काढली आणि चिंगीनं आपल्या जवळचं एक गीत सांगितलं की आली वर्षाची पंचिम लोकांच्या लेकीबा मायारी, आमची बाळाई सासरी. अरे तू सुबानार लेका, जावं बाळाई आणायाला, संग घ्यावं भूक लाडू, संघ न्यावं ताण लाडू, घ्यावा शेलकाचं वारू, अरे तू सुबानार बाळा. हे गीत मी ध्यानात घेतलं. तेवढ्यात पोरी घेऊन चिंगी आली. आम्ही फेर धरला, परंतु आम्ही हे गीत मध्येच बंद केलं, कारण त्या गीतातील झालेला माहेरवाशिणीचा छळ आम्हाला ठाऊक होता. म्हणून नुसतं दुःख उभा करून या पंचम सणाच्या आनंदाचा हिरमोड नकोच म्हटलं. पण धरला फेर सुटावा कसा तसाच, म्हणून मी गीत बोलले. चंद्र कशानं कोम्याला बाई, दिवस कुठं जी मावळला, दादा आल्या ती नियाला, नागार पंचम खेळायला. रजा द्यावी ओ जायाला, रजा नाही मी देयाची, बदमी खरकी लावायची, बदमी खरकी नेल्या त्या तोडूनी, रजा द्यावी वो साजनी, चल चल मैना तू झरझरी. शाळू दिवस कानेली, कशी दादा मी चालूजी, साकळ्या हिन्नाच्या घातल्या जी, देजा टाकून हिन्नाच्या, घालीन घडवीन चांदीच्या. तेवढ्यात मामा आणि आई बाहेर आले. आईनं मला विचारलं, अगं पंचम हिथंच खेळतेस काय ग? आणि मामा पण बोलला, काय हो पोरी, खेळायला गावाकडे सवड मिळायची नाही म्हणून हिथंच खेळतीस का काय? तशी पोरी खेळत होत्या त्या पांगल्या, धूम पळून गेल्या. आणि मी आईला विचारलं, हे जायचं का ग मामा संग, वर्षाची पंचमी जवळ आली ना व? त्यावर आई काहीच बोलली नाही, म्हणून मीच पुन्हा तिला विचारलं, हं गप का ग, वाट बघतेस कोणाची तू? तरी पण ती बोललीच नाही. मग बरीच मी तिच्यावर रागावले, या परास नाही जायचं म्हण की मग. तशी मामा हसून म्हणाला, अग ते का आ, नाही काय म्हणून ग, मग हे बोलत का नाही? अगं तुझ्या संग काय बोलायचं, तुझ्या आजा आजी घरात नाही ती, तर परवानगी कोण देणार जायला, असं म्हणतीये ग ती. तर मग मला घेऊन चल. मामानं आईचं कारण पुढं केल्यावर मला घाई झाली, म्हणून मी बोलले तर आईनं डोळे मोठे करीत मला दटावले. म्हणताना मला गप बसणं भाग पडलं. पण जीव कुठं राहतोय? मागच्या दाराला जाऊन मी एकलीच पंचम खेळू लागले. ह्या बाई पाखराचं अंजनी डोळं की गुंजनी डोळं, हे बाई पाखरू कोणाशी बोल की राजाशी बोल, राजाच्या पलंगाशी कोण बाई उभं, राजाच्या पलंगाशी लक्ष्मण उभं. त्यांनी काय आणदिल्या केळीच्या फण्या, त्या काय लाविल्या धुरपाच्या महाला, घाल ग धुरपे अंजनी वारा गुंजनी वारा, चतुर्भरतारा सांग बाई जरा, पंचम सणाला जाते मी मायारा.
पण मग गीताला होवा तसा रंगच भरेना. एकलीनं कसं गीत चांगलं दिसावं नाही का? म्हणून मी कोपऱ्यात बसले आणि बागणीला गेल्याबरोबर पोरींना सांगायच्या गीताची जशी काही घोकंपट्टीच केली. दोन तीन बैलाच्या लागल्या ढुशीबाई लागल्या ढुशी, त्यात माझी करंगळी गमावली कशी बाई गमावली कशी, धाकल्या दिराला गवसली कशी बाई गवसली कशी, धाकल्या दिराचं काय मत झालं बाई काय मत झालं, सासू सुगरणीला कळू गेलं बाई कळू गेलं, सासूबाई सुगरणीचं काय मत झालं बाई काय मत झालं, दोन तीन चाबूक उडविले बाई उडविले, ते बाई चाबूक दूरच्या दूर बाई दूरच्या दूर, माझं माह्यार पंढरपूर बाई पंढरपूर, माझं आजूळ रत्नागिरी बाई रत्नागिरी, रत्नागिरीच्या टाक्यावरी बाई टाक्यावरी, शेला झुलतो नाक्यावरी बाई नाक्यावरी, नाग डुलतो चाफ्यावरी बाई चाफ्यावरी. आणि मग मला बरं वाटलं. म्हणताना पंचमीच्या दिवशी दळण कांडण करायचं नाही, चुलीवर तवा ठेवायचा नाही, पाटा वरवंटा घेऊन काही वाटायचं नाही, सारवण सुरवण करायचं नाही, असल्या गोष्टी आठवीत बसले. मनानं मग हळदीचा नागोबा भिंतीवर काढून त्याला चुन्याच्या आणि कोळशाच्या टिकल्या मारल्या. चिखलाच्या नागोबाला लाह्यान दूध घातलं आणि दारात नागोबाला दूध असं ओरडत येणाऱ्या वैदूच्या पायातील घुंगराचा आणि तोंडातील पुंगीचा आवाज ऐकत आपल्याच नादात दंग झाले. तेवढ्यात आमची आई तिथं आली. आमच्या अण्णांना विचारले, म्हणाली, आणि आम्ही उद्या सकाळी पंचम खेळायला मामासंग जाऊया म्हणून बोलली. त्या सरशी चटकन उडी मारून मी आईच्या कमरेला मिठी मारली आणि तिनं न मागता तिला मुका देऊन टाकला. आमच्या मामानं ते बघितलं तर म्हणतो कसा, ये अगं चल ये इकडं, चिलमीवर विसतो अंजा, काम करावं पोरीच्या जातीने. तशी मी पळत जाऊन त्यांचं काम केलं. आता एवढा हुरूप मनात भरला की पुढ्यात येईल ते काम मी भराभर करीत सुटले. सांच्याला एवढ्या एवढ्या भाकरी दिकून टाकल्या तर पंचमीचा जीक खेळताना आणि झोका घेताना भराभर अंग मागं पुढं झोके घेत पळावं तशी मी हल्ले ते. सॉरीजण माझ्याकडे बघतच राहिली. पण मी कशाला कोणाला दाद द्यायला बसली. मी आपली मामा संग उद्याला जाऊन खेळणार असलेल्या पंचमीच्याच नादात दुसरी तिसरी पंचायत उगीच करूच कशाला.